नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण एक कन्सेप्ट घेणार आहे. नेहमी आपण त्याचा काय चुकीचा अर्थ समजतो. ओके, बघा तो कुठला कन्सेप्ट आहे तो पाहूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि दुसरं महत्वाचं म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुम्ही कुठं चुका करता त्यांचा अर्थ लावण्यामध्ये. ओके, बघा इथं मी लिहून दिलंय काय की have, has, had, had. तुम्ही ह्याला लाईटली घेऊ नका. ओके, have, has, had ह्याचा आपल्या आयुष्यामध्ये ना भरपूर रोल आहे. जसं तुमचं am, is, are, was, were आहे ना, त्याचप्रमाणे have, has, हॅडचा भरपूर आपल्या म्हणजे वाक्यरचना, इंग्रजीच्या वाक्यरचना बनवण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. बघा, मागील सेशनमध्ये आपण ह्याचं पाहिलेलं आहे, कशाचं, हॅव हॅजचा वापर पाहिलाय. ओके, आता ह्या सेशनमध्ये फक्त हॅडचा वापर पाहायचा आहे. बघा, हॅड म्हणजे काय, भूतकाळच आहे, बरोबर. हॅड म्हणजे काय, भूतकाळच. आता इथं हॅडच्या आपण ह्या तिन्हींचा अर्थ काय काय पाहिलं आपण, जवळ असणे किंवा ला असणे किंवा चा असणे किंवा कडे असणे, किंवा त्याचा अर्थ अजून एक होतो घेणे किंवा हा घेणे, हा एक त्याचा अर्थ होतो, बरोबर. म्हणजे काय की ह्याचे चार पाच अर्थ होतात आणि ह्यांचा वापर तुमच्या दैनंदिन मध्ये आणि रोजच्या वाक्यरचनामध्ये क्षणाक्षणाला होतो. बघा कसं, आता आज आपल्याला फक्त काय हॅडचा वापर पाहायचा आहे. आता ह्याच्यामध्ये त्याचा वापर कुठं कुठं सूट होतो ते पाहूयात. आता त्याचा आपल्याला प्रश्नार्थक, निगेटिव्ह म्हणजे डब्ल्यू एच निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हे तिन्ही कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. आता इथं हॅडचा बघा, तुम्हाला एक मराठीमध्ये वाक्यरचना देतो. त्याला तीन भाऊ आहेत. बघा आधी समजून घ्या, त्याला तीन भाऊ सॉरी होते. ओके, ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार, He had three brothers. Okay, ह्या एक प्रकारे तुम्ही बनवू शकता. त्याला तीन भाऊ होते म्हणजे he had three brothers. He was नाही येणार, he was three brothers कधीच येणार नाही, he had three brothers असं येईल. बघा इथंच आपण चुकतो, बरोबर. हे होतं म्हटलं की काही म्हणजे विद्यार्थी मित्र काय करतात की इथं वॉज घेऊन टाकतात आणि अनेक वचन असेल तर वर. मग ह्याच्यामुळे आपला काय होतं की चुकीचा अर्थ आपण घेत असतो आणि चुकीच्या वाक्यरचना बनवत असतो. आता पहा त्याच्यानंतर काय, त्याला तीन गाड्या होत्या. बघा आता ही वाक्यरचना समजून घ्या, त्याला तीन गाड्या होत्या. आता बघा, ही वाक्यरचना तुम्ही अजून एका पद्धतीने बनवू शकता. त्याच्याकडे तीन गाड्या होत्या. बघा, ही एक वाक्यरचना. त्याच्याजवळ त्याच्याजवळ तीन गाड्या होत्या. म्हणजे बघा, मराठीमध्ये तीन त्याच्या वाक्यरचना होतात, पण इंग्लिशमध्ये ती एकच वाक्यरचना असते. जसे की बघा, he had three cars. Okay, ह्या तिन्हीचा अर्थ काय? एकच. पण वरच्या वाक्यरचनामध्ये तसं होणार नाही. ओके, त्याच्याजवळ तीन भाऊ होते, होईल. त्याच्याकडे तीन भाऊ होते, होईल का? हे नाही होणार सुटेबल. त्याला तीन भाऊ होते, बरोबर. म्हणजे जसं तुम्हाला मराठीमध्ये सूट होईल त्या पद्धतीनेच ही वाक्यरचना बनवायची. आता ह्याच्यामध्ये बघा, आपण मागील सेशनमध्ये काय पाहिलं होतं की हॅव नंतर आपण गॉट घेतलं होतं. काय लक्षात घ्या हा कन्सेप्ट. आता ह्याचं सूत्र कसं जसं बनवता येईल तसं येईल, म्हणजे बनवता येईल तसं नाही. म्हणजे बघा, सब्जेक्ट हॅड नंतर काय ऑब्जेक्ट, हे त्याचं सूत्र नॉर्मली आपण बनवू शकतो, हे की नाही, या पद्धतीने. आता मागील मागील सेशनमध्ये काय केलं होतं आपण, हॅव नंतर गॉट वापरलं होतं. म्हणजे याचा अर्थ काय की हा जवळ असणे, असे तुम्ही कन्फर्म जवळ असणे असं त्याचा अर्थ होतो. आता हॅड नंतर तुम्ही पॉझिटिव्हमध्ये तुम्ही इथं गॉट वापरू शकत नाही. काय वापरू शकत नाही? फक्त कशामध्ये बनवू शकता तुम्ही, प्रश्नार्थक मध्ये तुम्ही हॅड गॉट आणि निगेटिव्हमध्ये हॅडंट गॉट तुम्ही वापरू शकता. ओके, ही टीप आहे महत्वाची, लक्षात ठेवा, नाहीतर गडबड होऊन जाईल. भूतकाळात had not had got positive मध्ये होत नाही, फक्त कशामध्ये होतं, प्रश्नार्थी आणि नकारार्थी वाक्यात हॅड गॉट वापरणे शक्य आहे. जसे की बघा, for example, had you got a car, प्रश्नार्थक, had you got a car प्रश्नार्थक मध्ये बनवू शकता. आता निगेटिव्हमध्ये I hadn't got a car. Okay, फक्त प्रश्नार्थक आणि निगेटिव्हमध्ये तुम्ही गॉटचा वापर करू शकता. म्हणजे काय की तुमच्याकडे कन्फर्म गाडी आहे, होती. आलं लक्षात? आता याचा अजून एक कन्सेप्ट आहे. ज्यावेळेस तुम्हाला याचं निगेटिव्ह करायचं असतं, सॉरी प्रश्नार्थक, बघा हे झालं गॉटचा कन्सेप्ट, लिहून घ्या. त्याच्यानंतरचा आहे तुम्हाला याचं प्रश्नार्थक, मग ते कुठलंही असेल, डब्ल्यू एच आणि वर्बल आणि निगेटिव्ह बनवताना तुम्हाला काय करायचंय? डीडचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, did, did नंतर काय येणार? हॅव. म्हणजेच जसं इथं मी काय केलंय, हॅडंट घेतले ना, तसं तुम्ही I did not have असंही वापरू शकता. पाहूयात आपण त्याच्या वाक्यरचना. फक्त काय तुम्ही शेवटपर्यंत मग तुमच्या लक्षात येईल. हा लक्षात बघा, याचा प्रश्नार्थक मध्ये काय डब्ल्यू एच वर्बल आणि निगेटिव्ह बनवताना तुम्हाला काय वापरायचंय? डीड आणि त्याच्यानंतर हॅव घ्यायचंय. ओके, बघा आता त्याच्या वाक्यरचना तुमच्या लक्षात येऊन जाईल. लिहून घ्या वाटलंच तर हा कन्सेप्ट, आणि यांचे चुकीचे अर्थ लावू नका. वॉज वेअर हा तिथे येत नाही. ओके, बघा, तुला काय सुट्टी होती का? तुला काल सुट्टी होती का? आता ही वाक्यरचना तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. Had you had you a holiday holiday yesterday question mark. आता याला दुसऱ्या पद्धतीने did you have a holiday yesterday. Okay, हे का अशा पद्धतीने बनवू शकता. ओके, त्याच्यानंतर बघा, त्यानंतरची त्यानंतर बघा, त्याला किती बहिणी होत्या. बघा, ही तुम्ही बनवू शकणार नाही त्याच्यामध्ये. How many sisters, एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस how many येणार प्रश्नामध्ये त्याच्यानंतरचं जे काय असेल ते तुम्हाला अनेक वचन घ्यायचंय. काय अनेक वचन म्हणजे त्याचं प्लुरल फॉर्म तुम्हाला घ्यायचंय. म्हणजे how many sisters did he have. आता इथे डीड आले नंतर ही आले नंतर हॅव आले. बघा लक्षात घ्या, तुम्ही इथं काय करताय, डीड घेतलंय, त्याच्यानंतर जे हॅव असणार तिथं हॅज नाही करायचं, कारण की आपला नियम काय म्हणतो, ही शी it name असेल तर हॅज घ्यायचं, पण इथं तुम्हाला हॅज नाही हॅवच घ्यायचं. ह्या कन्सेप्टमध्ये तुम्हाला काय हॅवच, कशाच्या आधी, ज्यावेळेस तुम्ही डीड वापरणार त्यानंतर कर्ता आणि नंतर मग have, has नाही, लक्षात घ्या. त्यानंतरच पहा, मला त्याचं अक्षर वाचायला थोडी अडचण आली. काय बघा, ह्याचा मराठीमध्ये बघा कसं आहे, मला त्याचं अक्षर वाचायला थोडी अडचण आली. पहा मराठी इंग्लिशमध्ये I had some difficulty to read किंवा रीडिंग His handwriting किंवा his writing, म्हणजे मला त्याचं लिखाण समजायला थोडीशी अडचण आली. आलं लक्षात? बघा, ही वाक्यरचना तुम्हाला ह्या अशा पद्धतीने बनवायची. आता ह्याच प्रकारच्या वाक्यरचना थोड्याशा घेऊ ज्या की तुम्हाला तुमच्या रोजच्या वापरातल्या आहेत. ह्या वाक्यरचना तुम्ही लिहून घ्या आणि आहे तसंच वापरा. आता इथं बघा, I had some difficulty, ही तर तुम्हाला फक्त वर्ब चेंज करायचा आहे. बघा, मला त्याचा चेहरा दिसायला थोडीशी अडचण आली, म्हणजे I had some difficulty seeing his face. म्हणजे तुम्हाला चेंजेस कुठं करायचे आहेत? इथं वर्ब चेंज करायचंय आणि इथं जे काय असेल ते फेस म्हणजे काय, चेहरा, म्हणजे त्याचा चेहरा बघायला मला अडचण आली. बघा, जेवढं तुम्ही इथं चेंजेस करणार तेवढे तुमच्या वाक्यरचना बनत जाणार. ओके, पाहू आता पुढच्या वाक्यरचना पटापटा, तुमचा वेळ नाही घेणार जास्त मी. बघा, तिला पंधरा नोव्हेंबरला मूल झालं. काय? तिला पंधरा नोव्हेंबरला मूल झालं म्हणजे she had she had a baby baby fifteenth sorry on the fifteenth November. She had a baby on the fifteenth of November, sorry, fifteenth of November. त्यानंतरचं पहा, त्याचा मागच्या आठवड्यात ऑपरेशन झालं, म्हणजे त्याचं मागच्या आठवड्यात ऑपरेशन झालं म्हणजे he had he had an operation last week. बघा, हे वीक म्हणजे काय? आठवडे, आणि हे वीक म्हणजे काय? कमजोर. लक्षात ठेवा, हे कमजोर, हे आठवडे. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना. आमच्याकडे काल रात्री खूप पाऊस पडला. आमच्याकडे काल रात्री खूप पाऊस पडला. बघा, we had we had a lot of rain yesterday. Okay, काय? We had a lot of rain yesterday म्हणजे काल आमच्याकडे पाऊस भरपूर झाला. ओके, किंवा तुम्ही असे म्हणू शकता, काल म्हणजे ऐवजी तुम्ही लास्ट नाईट म्हणजे काल रात्री. काल म्हणलं तर येस्टरडे आणि मागच्या रात्री म्हणलं तर लास्ट नाईट. त्याच्यानंतरच पहा, तुम्हाला तेथे काही झालं का? आता बघा याचं प्रश्नार्थक या बाईला आपण असं ह्या वाक्यरचना लिहून घ्या आणि ह्या रोज वापरा आणि याच्या डेरिव्हेटिव्ह बनवा. मी तुम्हाला वाक्यरचना देत नाही बाकीच्यांसारखं, तुम्हाला मी कन्सेप्ट शिकवतो, त्यानुसार तुम्ही हजारो वाक्यरचना बनवू शकता. ओके, बघा, तुम्हाला तेथे काही झालं का? तुम्हाला तेथे काही झालं का? आता ही वाक्यरचना काय? Did you did you have any trouble there? Trouble म्हणजे तुम्हाला तिथं काही त्रास झाला का? Okay, did you have any trouble, आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला तिथे काही त्रास झाला का? त्याच्यानंतर मला पत्ता शोधायला काही अडचण आली नाही. बघा, मग असं वाक्यरचना मी परत रिपीट घेतले, पण आता हे निगेटिव्ह आहे, म्हणजे I didn't have any difficulty difficulty finding finding the address. काय? Finding the address. बघा, मागाशी मी एक दिलं होतं वाक्यरचना तुम्हाला, कुठली होती बघा. हा, I had some difficulty reading his writing. बघा, I didn't have any difficulty बघा फाइंडिंग the address. आता हे तर तुम्ही ना his address पण म्हणू शकता, म्हणजे मला त्याचा पत्ता शोधायला अडचण आली नाही. आलं लक्षात? आता इथं मी कुठं हिज वगैरे काही घेतलेलं नाही, पण तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये एक तुम्हाला सांगितलं की हे फक्त चेंज झालं. इथं तुम्हाला जे कोणाला कर्म घ्यायचंय, म्हणजे कोणाला म्हणायचंय, त्याचं तुम्हाला त्याचं काय करायचंय, द्वितीयाचं रूप घ्यायचंय. बघा, मला त्यांचा, मग इथं काय ना, I didn't have any difficulty finding their address. मग त्यांचा काय ना, there. His म्हणजे काय, त्याचा. तिचा म्हणलं तर काय, हर्स किंवा हर. आलं लक्षात? बघा, हे तुम्हाला चेंजेस कळले पाहिजे की आपल्याला काय चेंजेस करायचे. हम्म? त्याच्यानंतर पहा, त्याचं व्यक्तिमत्व आकर्षक होतं. काय? त्याचं व्यक्तिमत्व आकर्षक होतं. बघा, ही वाक्यरचना म्हणजे he had he had attractive and attractive personality. Okay, attractive personality. आता हे वाक्यरचना तुम्ही असंही म्हणू शकता, his personality was an अट्रॅक्टिव्ह. ओके, बघा याच्यामध्ये काही वाक्यरचनांचे तुम्हाला मी डेरिव्हेटिव्ह कसे बनवायचे ते पण सांगितले. काही वाक्यरचना तुमच्या दोन तीन प्रकारे कशा बनतात मराठीत आणि त्याचा इंग्लिशमध्ये फक्त एकच असतं आणि आपण त्याचं नेहमी गोंधळत असतो आणि त्याचा नेहमी आपण चुकीचा अर्थ लावत असतो. पहा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा. आता ह्याच्यानंतर हॅव आणि हॅडचा, जसे की should have त्यानंतर हॅड घेतल्यानंतर त्याचा अर्थ काय होतो हा वाला जो कन्सेप्ट आहे, किंवा I am having हे I N G ह्यांचा अर्थ आपण कसा, त्याचा अर्थ काय होतो हेच आपण पुढील सेशनमध्ये घेणार, म्हणजे त्यावर सेशन घेणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.